तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि काल जे आपण आंबा आणलेला आहे ना, त्या आंब्यांना आता पिकू घालायचं आहे. पिकू घालायचं म्हणल्यावर त्याला कसं करावं लागतं, भुसा आणावं लागतो, सगळं आणावं लागतं. कोणी भाताचं काड घेतं, कोणी गव्हाचं काड घेतं, कोणी म्हणजे काय बी जी तुम्हाला मिळेल त्या आतमध्ये एक विशिष्ट प्रकारची धग तयार व्हायसाठी. आता बरेच त्या दिवशी मी आंबा आणलं होतं, तुम्हाला सांगतो काय राहुलं नाही, बाजारात गेलो आणि दिसलं. मी सांगा सगळ्यांना सांगतो आकितीच्या आधी आंबं खाऊ नका, पण मीच घेतलं आंबं. मला ना कारण की कसं आहे, फळांविषयी जरा आकर्षण आहे. मी घेतलं, पण मला परत वाटायला लागलं उगाच घेतलं राव, उगाच घेतलं. ती थ्रिलमधनं टाकून पिकवलेला आंबा आहे आणि इतकी धग सुटतं ते की त्याचा वाससुद्धा ना असं घरात आणलं ना तर कार्पेटसारखा इथ्रेलचा असा वास न येतो त्याला. काय काय वाजते खडूळ नाही ते.
खारुताया खारुताया.
तर ही आपली नैसर्गिक आंबा पिकवायची पद्धत आहे. हे तर आपलं आहे गव्हाचं बुसकाट. तर हे थोडंसं घे काड, तेच काड बुसकाट काडात बी ठेवते ते ना, गव्हाच्या काडात ठेवते ते.
काढ काढ म्हणा. हं, काढा बी ठेवते ते. असं काढ पसरायचं आता मशनीने केलेलं आहे.
आता ही आपल्याला उलट लय भारी आहे. ही कॅरेटभर न्यायचं, अर्ध कॅरेट घ्यावं लागेल. आहे का नाही?
जास्त झालं तर तिथं टाकू झाडांच्या बुडात.
हां,
पुन्हा पुन्हा येण्यापेक्षा घ्यायचं भरून.
तसं करू मग.
हम्म.
बस का
नाही भरते की.
हे घेऊ एवढं. चला घेऊ घेतो मी, बघू इकडं.
नाही राहू दे आता चला.
एक कॅरेट कुठं घेतलं आपण. आता ज्या शेज आणि मांडायचं हे खाली वाटावं लागेल, नाही तर दुसरं कॅरेट एक रिकामं घ्यायचं आणि त्याच्यात त्याच्यात मांडत मांडत मांडावं लागणार आहे.
नाही नीट वाटावं लागेल.
ही पायपाना सगळ्या वर झाडावर टाकल्या होत्या, ही सगळ्या घसरून खाली आल्या त्या, ही वर बांधावं लागते. आणि ह्याच्यात खारुताई ना काय करते ते, खारुताई टोकरते त्या त्यात.
पायपा तो का तिकडे नेली त्या वडीत, कुठे नेली त्या काय घेऊन त्यांनी.
कुठं नवीन पायपा, नवीन
हा नेले त्या काल मग बघितलं होतं, कुठं नेली कुणाष्ट पाईप आहे.
इथं एक दिसते पाईप.
ती काळा पाईप आहे, पाईप कुठे आहे?
बरं चल बघू त्याला परत. तर हे बॉक्स घेतलाय आपण, बॉक्स आणि एक कॅरेट लागेल आपल्याला, एवढं सगळं एकात होणार नाही.
आता आंबा टाकू खाली का थोडं टाकू?
पहिल्यांदा सगळा टाकावा लागतो ना, सगळा टाक टाक सगळीकडं टाका मग. एक थर चांगला अर्धा एक इंचाचा व्हावा अशा हिशोबात टाकायचा.
हम्म.
बस झालं. हां, आता ठेवा आंबा एक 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 कुठला पाहिजे ते आंबा ठेवायचा सगळा. आणि कलर आलेला आंबा वरच राहू दे, आतमध्ये नको ठेवू त्याला, तिला लगे लगेचच कलर येईल. देठ नको तोडू, राहू दे की
लय काढ्या तर काय करायचे,
काय होत नाही त्याला ते, नाहीतर त्यातनं चिक बाहेर येतो. चिक बाहेर आला की काय होतं,
आंबा खराब होतो.
खराब होतो आंबा, असं आहे. तरी अशा पद्धतीनं सगळं लावून घ्यायचं. हे लावलं की ह्याच्यावर थोडंसं काट टाकायचं की परत अजून ठेवायचं, असं करावं लागतं.
गस तोडलेला आहे आम्ही वरी उभा राहून कॅरेटवर.
हम्म. एक थर लावून झाला, आता काढायचा एक थर द्यायचा आपला बुसकटाचा.
म्हणजे एकाला एक आंबा पण घासत नाही, चीक चीक पण उतरत नाही बघा.
घासत नाही काय नाही.
आता आंबा दिसत नाही आपला की दुसरं थर थर लावून घ्यायचा.
हां, आता दुसरा आंबा दुसरा थर ठेवायचा, लावून घ्यायचा सगळं हे. तर अशा पद्धतीनं सगळं भरून घ्यायचं आणि वरनं एक परत थर द्यायचा काढायचा आणि पाच सहा दिवसांनी हे उघडायचा. जेवढा आंबा पिकलेला आहे तर तेवढं घ्यायचं खायला, जे पिकलेलं नाही तर ते परत पिको घालायचं.
पुन्हा अशी जाडी लावायची त्याची.
हां, आणि दुसरी गोष्ट एक राहिली, प्रत्येक थर झाला की एक कांदा असा टाकून द्यायचा आणि आणि आंब्याला पिवळा कलर येतो, एकदम नैसर्गिक पद्धतीने पिवळा चांगला रंग येतो आंब्याला.
कांद्याने आंबा लवकर पिकतो आणि पिवळा कलर येतो.
आणि असं झाकून टाकायचा, परत दुसरा थर लावायचा. प्रत्येक थराला एक छोटासा असा एक चिंगळी कांदा ठेवला तरीसुद्धा जमतो. शेवटचा थर झाला की हे असं वर काट टाकायचं आणि बॉक्स झाकून ठेवायचा. जर तुमच्याकडे बॉक्स नसेल तर तुम्ही पेपर ह्या कॅरेटला अशा पेपर टाकायचं, पेपर टाकून जरी नुसता आंबा टा-, टाकला तरीसुद्धा चालतो. एखादा कांदा टाकून द्यायचा, झाला. त्याला पाच सहा दिवसांनीच उघडायचा, तर याला झाकून ठेवायचा असं. तर मंडळी आता निघालो कुर्डवाडीला मी, आपलं पार्सल पाठवायचा टाईम झाला आहे. एक बारा तेरा पार्सल आहे ती. किती आहे ती सगळी टोटल? तेरा का चौदा पार्सल आहे ती. तर ती सगळी न्यायची, ती एकट्याला काय जमणार नाही. जवळजवळ सत्तर किलो सत्तर ऐंशी किलोची पार्सल आहेत जवळजवळ सगळे. तर क्षितिजला घेऊन जावं म्हणतोय मी. तरी अशा पद्धतीनं आम्ही निघालो. मला एकट्याला काय जमलं नसतं, दोघं जण लागते तरी दोन्ही बाजूला दोन पिशव्या अडकवलेल्या आहेत. तर पोस्टात सगळं पाठवली पार्सल, पावत्या दिल्यात. आता घरी गेल्यावर सगळ्यांना पावत्या पाठवून देणार आहे मी. आणि ह्याचं ह्याला भूक लागली, मी ह्याला म्हणलं आईला विचार घरी जेवण केलंय का नाही.
जेवण बनवलंय का? नाही का?
नाही मग खायची का मिसळ?
बरं येऊ लगेच, मला लय भूक लागली.
आईला सांग मग आम्ही चाललो मिसळ खायला.
आम्ही जेवून येतो. हम्म.
चला सगळ्यांना जेवायला मिसळ खातो आम्ही मस्तपैकी. चांगले ना? तर मंडळी मी आज आलो गावामध्ये आणि आमच्या गावामध्ये लेझिम चालू आहे, यात्रेची तयारी आहे सगळी.
पूर्वी यात्रा म्हटलं की गावोगावी लेझीम, सोंगाच्या गाड्या, झांज पथक असायचे. याच्यामुळं माणसांचे मनोरंजन व्हायचं. पण ह्या मोबाईलच्या दुनियेमध्ये हे खेळ सगळे बुडाले. त्यातच आमच्या गावाने ठरवलं की ही खेळ बुडू नये म्हणून लेझीम नव्या पिढीला शिकवायसाठी गावामध्ये हलग्या कडाडल्या. हलग्या कडाडल्या की जुनी माणसं पुढं आली. ज्यांना लेझीम जमत होतं त्यांनी नवीन पिढीला लेझीम शिकवायला चालू केले. आता आमच्या गावची यात्रा जवळ आलेली आहे. त्याच्यामुळं नवीन पिढीला लेझीम शिकवायचं सगळ्यांनी ठरवल्यामुळं सगळेजण एकत्र आले आणि लेझीम खेळायला सुरुवात झाली. हलग्या कडाडल्या की कसं अंगावर शहारा येतो, रक्त गरम होतं आणि त्याच्यामध्ये हा लेझिमाचा खेळ शिकायला एक वेगळाच आनंद. गावात हलगी वाजली की गावातली सगळी पोरं गोळा होतात आणि लेझीम खेळायला येतात. तो एक आनंद वेगळाच असतो आणि त्या आनंदात बुडून जायला आम्हा सगळ्यांना आवडतं. माझं लहानपण शहरात गेल्यामुळं मला लेझीम अजिबातच येत नाही. त्यामुळं मी ठरवलं, आपल्याला जरी लेझीम येत नसली तरी लेझीम बघायचा आनंद मात्र चुकवायला नको. त्यामुळे मी गावात आलो आणि लेझीम खेळण्यामध्ये मी पण सहभागी झालो. एक वेगळाच आनंद वाटला. ही जी जुनी परंपरा आहे ही खरंच मनाला आनंद देणारी आहे. हे जरी खरं असलं तरी ह्या मोबाईलच्या दुनियेमध्ये आता ही कला बुडत चाललेली आहे. तसे बरेच गावकरी ही कला जिवंत ठेवायचा प्रयत्न करत आहेत, पण मोबाईलच्या दुनियेमध्ये सवड कुणाला नाही.
अरे खेळ की.
The next day.
काय लावलंय?
फोन केलाय तिला आणि उगाचच बसले बाहेर.
मग नीट बोल तरी की, फोन चालू आहे तर नीट बोलावं.
हम्म.
बसतंय मला.
तर मंडळी आपण निघालो आता गावामध्ये. दोन बॅलर मांडले ते आणि ही दोन पोती आता भिजू घालायची ती तुरीची.
दादानी कॅमेरा चालू केला म्हणून गप बसलंय बघ, बोल नाही तुझ्या संग.
स्वच्छताचा फोन आलाय आणि ते संग बोलताय ते. नीट बोल, नीट बोल. आणू का ट्रॅक्टर का मग मी? होय का?
आणा की, आणा की.
हां, ट्रॅक्टर घेऊन येऊ आता इथं जवळच. चला, आज मी दोन बॅलर टाकलं तर भरले तूर, म्हणजे कामच झालं. लय लोकांना आवडायला लागले तुरीची डाळ म्हणलं, लय लोकांना आवडायला लागले.
अगं सांडू नका, सांडू नका, सांडू नका.
डबल डबल मागणे, डबल डबल मागणे.
लोकांनाच काय, आपल्याला सुद्धा आवडायला लागली. आपण खात नव्हतो, मुगाचीच खायचो, आता तुरीची खायला लागलो.
खरं आम्ही खात नव्हतो बरं का, तुमच्यामुळं खायला चालू केली. दोघं चौघं म्हणली पित होत नाही ह्याने, मग आम्ही चालू केली. नाहीतर मी तर लय भिवून आहे त्याला. तूर भरल्या. चला आता मला वाटतं आज जमला आज ट्रॅक्टर इकडे आणायला. आज तू तूर त्या दिवशी एवढे नाही, त्या दिवशी दोन क्विंटल तूर होते.
नाही ना, आता सव्वा क्विंटल असेल लय लय.
बर, त्याच्यावर बांधायचं ना घेऊन यायचं सरळ, आहे का नाही?
सव्वा ते दीड लय. हा हा हो.
बांधून घेऊन येतो लगेच. हा, तर मंडळी पाणी भरलं आता आपण आणि परत निघालोय माघारी. आज वरनं साड्या बांधल्या, त्याच्यामुळं काय जास्त हेंडकाळत नाही आणि पाणी बी तूर बी कमी आहे, त्याच्यामुळं पाणी हेंडकाळायचा काही संबंध आला नाही. झालं एवढं पाणी आणलं घरी. पाणी एकदा बघ ग. मला तर वाटतंय बरं आहे आता. लय तर काय पाणी टाकून करायचे. गेल्या वेळेस तूर जास्त होती, ह्या वेळेस कमी आहे जरा. तू झालंच नाही अजून तूर निवडायचं.
होत असतं काही चाळलेलं निवळ पुढे गेलेलं आहे गबाळ, त्यातलं काढते.
फोन आला.
श्री गुरुदेव दत्त.